चांदोली राष्ट्रीय उद्यानात पर्यटनासाठी,पर्यटकांची मोठी गर्दी. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या सीमेवर असणाऱ्या आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असलेल्या चांदोली राष्ट्रीय उद्यानात शनिवारी आणि रविवारी या सुट्ट्यांच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेट देत असल्यामुळे गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे.
चांदोली तालुका शिराळा येथील उद्यानाच्या जाधववाडी नाका या वनविभागाच्या चौकीवर अभयारण्य पाहण्याचे पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी पास काढून पर्यटनाला जाताना अभयारण्याचा पर्यटन मार्गदर्शक घेऊन जाणं बंधनकारक आहे. सुमारे तीनशे सतरा पूर्णांक सदुसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र असणाऱ्या अभयारण्यामध्ये पर्यटकांना पाहण्यासाठी विविध वनसमृद्धीने संपन्न अशा चांदोली राष्ट्रीय उद्यानात ऐतिहासिक असा सुमारे दोनशे पन्नास वर्ष वयोमर्यादा असलेला जाणीवाचा आंबा, जंगल पाहणी करण्यासाठी असलेला टॉवर, लपनगृह, विठ्ठलाई मंदिर, सुंदर विविध रंगीबेरंगी फुलांचा नजराणा असलेलं झोळंबी पठार, शेवताई मंदिर आणि त्यालगतच असलेले विस्तीर्ण असे चांदोली धरण ही प्रमुख स्थळे पाहता येतात. उद्यानात असलेल्या विविध प्रजातीच्या वनस्पती, झाडे, कीटक, प्राणी, पक्षी यांच्या विविध जाती आणि प्रजाती याची माहिती आणि वैशिष्ट्ये पर्यटनाला दरम्यान चांदोली राष्ट्रीय उद्यान पर्यटन मार्गदर्शक सोमनाथ पाटील यांनी दिली आहे. चालू वर्षी परतीचा पाऊस लांबल्यामुळे थोडे उशिरा सुरू झालेलं चांदोली राष्ट्रीय उद्यानातील पर्यटन करण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून पर्यटक तसेच शाळा महाविद्यालयाच्या सहली येत असल्यामुळे उद्यान गजबजून जात असल्याचे दिसून येतंय. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.